सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात जिल्ह्यातील घडामोडींचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. जामखेड गेले दहा दिवस भक्तिरसात नाहून निघालेल्या हजारो भाविकांनी अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपले लाडके दैवत असलेल्या विघ्नहर्ता विनायक श्री गणेशाचे शहर व परिसरात उत्साहात विसर्जन करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करीत सार्वजनिक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी श्री गणेशाचे मोठ्या जल्लोषात विसर्जन करण्यात आले. जामखेड शहरात मोठ्या मंडळाचे चौदा व लहान मंडळाचे दहा असे चोवीस तर एक गाव एक गणपती दहा व ग्रामीण भागात एकूण पंचावन्न मंडळांची म्हणजेच एकूण एकोणनव्वद मंडळांची श्रीची स्थापना करण्यात आली होती. सातव्या दिवसापासून शहर व तालुक्यात गणेश विसर्जन करण्यास सुरुवात झाली होती. ढोल ताशा, लेझिम फड, ढोली बाजा, बंजो बाजा अशा विविध वाद्यांच्या गजरात गल्लोगल्लीतील चौका चौकातील गणपतींची ट्रॅक्टर, टेम्पो, मोटारीतून मिरवणूक काढण्यात आली. गणपती बाप्पा मोरयाच्या गजराने शहर व परिसर दणाणून गेले. या मिरवणुकीमुळे शहरातील सर्वच रस्ते गुलालाने मास्तून गेले. सार्वजनिक मंडळांनी केलेल्या मंदिराच्या कलाकुसरीने जामखेड शहर उजाळून निघाले होते. कोणताही गंभीर व अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक श्री महेश पाटील यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. गणेश विसर्जनाचा सोहळा शांततेत व उत्साहात पार पडला. श्रीरामपूर शहरातील तणावाच्या परिस्थितीची जिल्हा प्रशासनाला पूर्ण कल्पना आहे. कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस प्रशासन काम करत आहे. दोन्ही समाजांनी सामंजस्याची भूमिका घेऊन वातावरण पूर्ववत करावे असे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी केले. मर्चंट असोसिएशन व मेनन समाज यांच्या वतीने आयोजित शासकीय विश्रामगृहावरील बैठकीत जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ बोलत होते. नेवासा तालुक्यात खरीप बाजरीच्या सोंगणीच्या कामाची शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. मात्र मजूर मिळत नसल्याने शेतकरी रडकुंडीला आला आहे. मध्यंतरी झालेल्या पावसाने खरीप पिकांची मोठ्या प्रमाणात नासाडी झाली. मजुरांची मजुरी दुपटीने वाढली आहे. उत्पादन खर्चही निघतो की नाही अशी भीती शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. पावसाने उघडीप दिल्याने बाजरीच्या सोंगणीला वेग आला आहे. राज्य ई पीक पाहणी या प्रकल्पाद्वारे शेतकऱ्यांना आपला पीक पेरा स्वतः नोंदविण्याची सुविधा उपलब्ध केली आहे. या नोंदीची मुदत पंधरा सप्टेंबर पर्यंत होती. मात्र अद्यापही काही शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी ॲपद्वारे पीक पेरा नोंदविले नाही. त्यामुळे शासनाने नोंदणीसाठी तेवीस सप्टेंबर पर्यंत मुदतवाढ दिली आहे. जिल्ह्यात सोमवारपर्यंत एकावन्न टक्के म्हणजेच तीन लाख एक्क्याऐंशी हजार सातशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर क्षेत्रावर पीक नोंदणी झाली आहे.
शेतकऱ्यांशी निगडीत व हिताच्या असणाऱ्या सहकारी संस्थांना ऊर्जितावस्थेत आणून शेतकरी, हमाल व व्यापाऱ्यांना न्याय देऊन त्यांचे प्रश्न सोडवणे गरजेचे असल्याचे मत आमदार मोनिका राजळे यांनी व्यक्त केले. देशात आणि राज्यात सहकार रुजवण्याचे काम जिल्ह्याने केले, तोच आदर्श घेऊन ही संस्था काम करत आहे. संचालक मंडळ, पदाधिकारी हे शेतकऱ्यांचे विश्वस्त म्हणून या संस्थेत काम करत आहे. या भावनेने काम केल्यामुळे संस्था नावारूपाला आल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तालुका शेतकी माल खरेदी विक्री सहकारी सोसायटीच्या अठ्ठ्याण्णव्या वार्षिक सभेत त्या बोलत होत्या. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गुणोरे येथील गुणोरे ग्रामीण पतसंस्थेला चौदा लाखाचा नफा झाला असून सभासदांना दहा टक्के लाभांश वाटपाचा निर्णय संस्थेचे अध्यक्ष केरुभाऊ गोपाळे यांच्या उपस्थितीत झालेल्या पंचवीसाव्या वार्षिक सभेत घेण्यात आला. व्यवस्थापक संदीप मेसे यांनी वार्षिक सभेचे अहवाल वाचन करीत संस्थेचे भाग भांडवल चाळीस लाख रुपये असून खेळते भांडवल दहा कोटी सदोतीस लाख रुपये आहे. संस्थेने आतापर्यंत सभासदांसह ठेवीदारांचे हित जपत संस्थेचा आर्थिक विकासाचा आलेख हा चढता ठेवला आहे. सध्या सर्वच भागात बिबट्यांचा संचार वाढत आहे. रात्री तसेच भर दिवसा देखील बिबट्यांचे हल्ले होत असल्याने ग्रामीण भागातील नागरिक तसेच शालेय विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा भीतीचे वातावरण आहे. त्यामुळे वन विभागाने जादा यंत्रणेचा वापर करत या भागात बिबट्याचा बंदोबस्त करावा असे निर्देश पालकमंत्री विखे पाटील यांनी दिले. निमगाव टेंभी येथील बिबट्याच्या हल्ल्यात मृत पावलेल्या श्रीमती संगीता वरपे यांची कुटुंबियांची नुकतीच महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी भेट घेऊन सांत्वन केले. यावेळी त्यांना शासन मदतीचा सुमारे पंचवीस लाख रुपयांचा मदतीचे पत्र सुपूर्द करण्यात आले. जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात हिट अँड रनचा प्रकार घडला. पिक्चर स्टाईलने भरधाव आलेल्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीने हेरेगाव येथे मतमाऊली यात्रेसाठी चाललेल्या भक्तांच्या मोटारसायकलला धडक देऊन दोघांना गंभीर जखमी केले. स्कॉर्पिओला गुंतलेले मोटारसायकल सुमारे एक किलोमीटर ओढत नेऊन पसार होण्याचा प्रयत्न केला, परंतु भोकर मुठेवाडगाव शिवारातील नागरिकांनी एकमेकांना संपर्क करत त्या स्कॉर्पिओचे अनेकांनी शूटिंग काढल्याचे लक्षात आल्याने सदर गाडी भोकर मुठेवाडगाव शिवारात सोडून चालक पसार झाला.
कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सुटला तर राजकारण कशावर करायचे याची चिंता असणाऱ्यांनी आपली राजकीय दुकानदारी संपुष्टात येऊ नये म्हणून पाच नंबर साठवण तलावाच्या कामात खोडा घातला. न्यायालयात एक नाही तर आठ याचिका दाखल केल्या, अफवा पसरवल्या, मात्र त्यांना मी पुरून उरलो, असा घणाघात आमदार आशुतोष काळे यांनी विरोधकांवर केला. रविवारी पाच नंबर साठवण तलावाचे जलपूजन आमदार आशुतोष काळे व चैताली काळे यांच्या हस्ते व सर्व जाती धर्माचे साधू संतांच्या उपस्थितीत करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. महंत रामगिरी महाराज यांच्यावर धार्मिक दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न करणे देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यासाठी श्रीरामपूर येथे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनास पाठिंबा म्हणून तेरा सप्टेंबर रोजी राहुरी ते श्रीरामपूर दरम्यान मोटारसायकल रॅली काढणाऱ्या सुमारे पंधरा तरुणांवर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर रॅलीमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यामुळे मोटारसायकल रॅली स्थगित करावी अशी नोटीस तरुणांना बजावण्यात आली होती. मात्र त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. पोलीस नाईक दादासाहेब रोहकले यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात पंधरा जणांवर भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.